मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसीलदार कचेरी, उपविभागीय कार्यालय याच्या समोर विश्व इंडियन पार्टी अवैध धंद्यांच्या विरोधात बेमुदत ठिय्या आंदोलन चालू आहे. बेमुदत ठिय्या आंदोलनासाठी विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे हे उपोषणास बसलेले आहेत आंदोलनास. बापूसाहेब लांडगेंच्या काय मागण्या आहेत अवैध धंद्यासंदर्भात आपण जाणून घेऊया. विश्व इंडियन पार्टीचे काही कार्यकर्ते आज इथं बेमुदत अवैध धंद्यांच्या विरोधात बेमुदत हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, विल सामाजिक कार्यकर्ते विलास नलवडे आदी सर्व आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आपण बघूया.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय भाई अवी चांदणे यांच्या आदेशानुसार आज दोन बारा दोन हजार चोवीस रोजीपासून बेमुदत या आंदोलनाला बसलेलो आहे. तर माझी प्रमुख मागणी अशी आहे की कराड शहर हे संवेदनशील शहर आहे आणि शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. तर अशा कराड शहर आणि कराड तालुक्यामध्ये विनापरवाना बेकायदेशीर अवैध धंदे जोमाने सुरू असून याकडे पोलीस प्रशासनाचे आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष असून याचा फायदा अवैध धंदे करणारे घेत असून कराड शहरामध्ये केमिकल मिश्रित ताडी पावडर वापरून ताडी विक्री केलेली जाते, ही जोमाने सुरू आहे, ती तात्काळ बंद व्हावी. तसेच कराड शहरामध्ये अवैध विनापरवाना मटका व्यवसाय खुल्लम खुल्ला ओपनमध्ये जोमाने सुरू आहे, तो मटका व्यवसाय तात्काळ कायमस्वरूपी बंद व्हावा. तिसरी मागणी आहे जी कराड शहर आणि कराड तालुक्यामध्ये अफाट प्रमाणात की जी तीन पाणी जुगार अड्डे, तेरा पाणी जुगार अड्डे जोमाने सुरू आहेत, हे जुगार अड्डे कायमस्वरूपी बंद व्हावेत. चौथा मुद्दा की आज जी शासनमान्य लॉटरी सेंटरच्या नावाखाली शासन सरकार मान्य शासन मान्य म्हणून बोर्ड लावला जातो, पण आतमध्ये चिठ्ठीद्वारे पैसे लावून मटक्या पद्धतीनंच दहा रुपयाला शंभर रुपये अशा प्रकारे ऑनलाईन लॉटरी सेंटरमध्ये मटका व्यवसाय घेतला जातो आणि याची दखल कोणीही घेत नाही. आम्ही वारंवार निवेदन अर्ज देऊन देखील पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव या अवैध बेकायदेशीर धंद्याविरुद्ध बेमुदत ठिय्या करण्याची वेळ ह्या पोलीस प्रशासनाने राज्य दारू उत्पादन शुल्क विभागाने आणलेले आहे. तरी आमची मागणी अशी आहे की हे बेकायदेशीर विनापरवाना अवैध धंदे कायमस्वरूपी बंद व्हावेत अशी आमची मागणी आहे. तरी याची दखल वरिष्ठांनी घ्यावी आणि लवकरात लवकर यावर तोडगा काढावा.
नाही, तुम्ही एक त्यात मुद्दा टाकलेला आहे की सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर प्राणघातक हल्ले होत आहेत, त्या संदर्भात तुम्ही जरा माहिती द्यावी.
पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग आम्ही निवेदन अर्ज द्यायला गेल्यानंतर आम्हाला विचारतात की कुठं कुठं धंदा चाललाय ते त्याची ठिकाणे सांगा आम्हाला, आम्ही कारवाई करतो. मग ज्या वेळेला आम्ही ती ठिकाणाची नावं देतो, ही निवेदन दिल्यानंतर आमचं निवेदन गोपनीय पद्धतीनं असतं, तर मग अवैध धंदे करणाऱ्याला हे आम्ही निवेदन दिलेलं कसं काय कळतं, असा प्रश्न आमचा आहे. मग अशा ठिकाणी आम्ही जर एखाद्या अवैध व्यवसायाचा फोटो काढायला गेलो, व्हिडिओ शूटिंग करायला गेलो, तर ते अवैध धंदे आमच्यावर प्राणघातक हमला करतात, आम्हाला शिवीगाळ करतात, आम्हाला धमकी देतात, आम्हाला जीवे मारण्याची पण धमकी देतात. तर आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी भयभीत झालेले आहेत. मग आज सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून विश्व इंडियन पार्टीचे माझ्यावर हमला झाला तर माझ्या कार्यकर्त्यांचं काय हाल होणार आहे, अशी परिस्थिती निर्माण आहे. आणि यापुढे देखील विविध पक्षाचे, विविध संघटनेचे कार्य सामाजिक कार्यकर्ते विविध मार्गाने आंदोलन करत असतात. तर अशा कार्यकर्त्यावर जर जरी या अवैध धंदेवाल्यांनी जर प्राणघातक हमला करायला लागले, धमकी द्यायला लागले, डोस द्यायला लागले, तू इथं येऊ नको, तू इथं थांबू नको, तुझं काय काम आहे इथं, आम्ही पोलीस प्रशासन बघून घेऊ, अशा पद्धतीची उत्तरे दिली जातात. त्यामुळं की आम्ही भीतीच्या वातावरणात आहोत. म्हणून यासाठी पोलीस प्रशासनाने सातारा जिल्ह्याचे एस पी साहेब, नंतर कोल्हापूरचे आय जी साहेब, कराड शहरचे डी वाय एस पी साहेब, कराड शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्ष निरीक्षक व राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक, उपनिरीक्षक, नंतर कोल्हापूरचे विभागीय उपायुक्त, एक्साईज विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी या बाबतीची दखल घ्यावी, आमची एवढी मागणी आहे की यापुढे इथून सामाजिक कार्यकर्त्यावर हमला होऊ नये आणि त्याचा त्याचा जीव जाऊ नये, याची दखल पोलीस प्रशासनाने आणि राज्य दारू उत्पादन विभागाने घ्यावी अशी आमची मागणी आहे.
अवैध धंद्यासंदर्भात बापूसाहेब लांडगे, जिल्हाध्यक्ष, विश्व इंडियन पार्टी व त्यांचे सहकारी या त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. कॅमेरामन शेखर पवारसह news reporter Chandrakant Pawar, Shivrashtra news, Karad.